आणि अजून एक गैरसमज आहे बरं का, मंडल आयोग पवार साहेबांनी लागू केला असा जर कोण माणूस म्हणला, त्याला माझ्या समोर घेऊन यायचं. आता आम्ही संविधानाची भाषा गेल्या 4 वर्षापासून बोलतोय. असा जर कोण म्हणला पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला, तर त्याचं पहिलं कानफाड फोडायचं. काय बोललो मी तुम्हाला? अरे, देशभरामध्ये मंडल आयोग लागू झाला होता, महाराष्ट्रात एकटा झाला होता का काय? मंडल आयोगाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये कुणी उभी केली ते पण सांगतो. दिबा पाटील शेकापचे, रायगडचे दिबा पाटील, जनार्दन पाटील चुनाभट्टीवाले, बबनरावजी ढाकणे स्वर्गीय, शिवाजीराव बापू शेंडगे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे पर्क्युलेशन मध्ये, नंतर छगनरावजी भुजबळ, मुंबई विद्यापीठातील मराठीचे हेड अरुणजी कांबळे, बाळासाहेब आंबेडकर आणि महामानव काशीराम, या सगळ्या माणसांनी मंडलनामा लिहिला, मंडल आयोग लागू केला.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर, भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
कर हा उठाव घालून घाव हाती मशाल घे.
जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे.
लढ आता छातीचा कोट करुनी, तो छावा येऊ दे झेप घेऊनी.